नमस्कार, मी आकांक्षा, MCN NEWSच्या जालना बातमीपत्रामध्ये तुमचं स्वागत करते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
समविचारी पक्षासोबत येत्या निवडणुकीत जाणार असल्याची घोषणा रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांनी जालन्यात केली आहे. एका पत्रकाराने विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली.
आज जालना जिल्हा दौऱ्यावर रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष आनंदराज आंबेडकर हे आले होते. शासकीय विश्रामगृह इथे आले असता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. या संवादादरम्यान त्यांनी राज्याच्या बऱ्याच प्रश्नांना वाचा फोडली आहे. यावेळी बोलताना त्यांनी म्हटलं आहे की जालनामध्ये रिपब्लिकन सेनेची संघटना मजबूत करण्यासाठी आणि कार्यकर्त्यांना ऊर्जा देण्यासाठी मी आज इथे आलो आहे. तसेच आता काही महिन्यांवर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येऊन ठेपल्या आहेत आणि स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये जे पक्ष समविचारी असतील आणि आम्हाला न्याय देतील त्यांच्याबरोबर कार्यकर्त्यांशी चर्चा करून आम्ही जाणार असेल, असं मत यावेळी त्यांनी व्यक्त केलं आहे. आंबेडकरी जनतेवर झालेला अन्याय अत्याचारासंदर्भात आंबेडकरी जनता रस्त्यावर उतरून न्याय मागत आहे आणि न्याय मागत राहील, कारण आंबेडकरी जनतेमध्ये न्याय मागण्याची क्षमता आहे, असंही यावेळी त्यांनी म्हटलं.
या इथे संघटन चांगलं मजबूत करणं जालन्यामध्ये आणि येणाऱ्या सा सार्वजनिक निवडणुका म्हणजे खास करून झेडपीच्या, पंचायत समितीच्या याच्यामध्ये रिपब्लिकन सेने ताकदीने उतरवणं आणि समविचारी इथे असणाऱ्या पक्षांच्या बाबतीत कार्यकर्त्यांची चर्चा करून कोणाबरोबर जाऊन रिपब्लिकन सेना सत्तेमध्ये येऊ शकते याबद्दल चर्चा करणं आणि संघटनेमध्ये कसं बळ आणता येईल या सर्व एकंदरीत प्रश्नावरती आज मी इथे आलेलो आहे. आणि त्यामुळं कार्यकर्ते चर्चा झालेली, कार्यकर्ते पॉझिटिव्ह कार्यकर्त्यामध्ये उत्साह आहे आणि त्यामुळं येत्या काळामध्ये जे कोणी समविचारी पक्ष असेल किंवा जे कोणी आम्हाला योग्य तो न्याय देतील त्यांच्याबरोबर आम्ही जाणार आहोत.
आता जे काही आंबेडकरी चळवळी जशी धार आहे तशी आता आजकाल या काळात दिसून येत नाही. चळवळी सगळ्या असं बोलकट होत चालल्या आहेत. त्या अत्याचारासाठी पुढाकार घेणं किंवा असं दबाव येणं अशा घटना घडत आहेत. तर काय या संदर्भात?
नाही, असं जरी लोक अशी एखादी भावना जरी असली तरी मी आपल्याला सांगू इच्छितो, नांदेडला असो किंवा परभणीला असो, झालेल्या अन्यायावरती दाद मागण्याची आंबेडकर जनतेची आणि रस्त्यावरती येऊन लढण्याची आंबेडकर जनते एवढी क्षमता कोणालाच नाही आणि ते आज सुद्धा लढतायत आणि उद्या सुद्धा लढत राहतील आणि आधी सुद्धा लढलेले आहेत. त्यामुळे आंबेडकर जनतेचे जी काही चळवळीची धार बोथट झाली असं म्हणणं योग्य नाही. मला पूर्ण खात्री आहे, राजकीयदृष्ट्या आज ते थोडेसे मागे पडलेले आहेत, परंतु येत्या काळामध्ये नक्कीच त्यांना त्यांची जी काही चूक झालेली ती कळलेली आहे आणि त्यामुळं येत्या ह्या असणाऱ्या नगरपालिका असतील किंवा झेडपी पंचायत समितीच्या इलेक्शनमध्ये आंबेडकर जनता आंबेडकरी कुटुंबाबरोबर एक एकनिष्ठ आणि एकरूप राहील असं मला पूर्ण खात्री.
नुकताच दहावी आणि बारावीचा निकाल जाहीर झाला असून जुना जालना शहरातील डायनामिक कोचिंग क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी यावर्षी देखील यशाची परंपरा कायम राखली आहे. या गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
जुना बाजार येथील युसुफ कॉलनी परिसरामध्ये डायनॅमिक कोचिंग क्लासेस इथे इयत्ता दहावी आणि बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी समाजसेवक आयुब खान उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट फिरोज बागवान, प्राध्यापक सोहेल खान आणि मोहम्मद बक्षी यांची उपस्थिती होती. यावर्षी महिदा बागवान या विद्यार्थिनीने डायनॅमिक कोचिंग क्लासेसमधून त्र्याण्णव टक्के घेत प्रथम क्रमांक पटकावला असून जालना जिल्ह्यातून सेमी उर्दू माध्यमातून ती द्वितीय आली आहे. सोहा अन्सारी, शेख नगमा यांनी अनुक्रमे द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावला आहे. रझिया खान, अस्लम खान, अनम फातिमा, उम्मे एमन, मंतशा तुबा या विद्यार्थ्यांनी पंच्याऐंशी टक्केपेक्षा अधिक गुण प्राप्त केले आहे. जवळपास पंचवीस विद्यार्थी हे ऐंशी टक्क्यापेक्षा अधिक गुण घेऊन पास झाले आहेत. तसेच चाळीसपेक्षा जास्त विद्यार्थी पंच्याहत्तर टक्केपेक्षा अधिक गुण घेऊन पास झाले आहेत. इयत्ता बारावी सायन्समधून सय्यद अलीना नूर या विद्यार्थिनीने अठ्ठ्याहत्तर टक्के गुण घेत क्लासेसमधून प्रथम क्रमांक पटकावला आहे. तसेच उमेर शेख आणि मोहम्मद मजकीर यांनी अनुक्रमे द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावला आहे. कार्यक्रमाच्या शेवटी डायनॅमिक क्लासेसचे संचालक जावेद सरांनी विद्यार्थ्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच सर्व पालकांचे डायनॅमिक कोचिंग क्लासेसवर सतत विश्वास ठेवल्यानं आभार व्यक्त केले आहे.
आज दसवीं के और बारहवीं के टॉपर बच्चे जो है अपने डायनामिक के, उनके गुलपोशी का प्रोग्राम है और इस प्रोग्राम की खूबसूरती बढ़ाने के लिए जालना की एक अजीज शख्सियत जनाब अयूब खान साहब यहाँ पर मौजूद है। मैं उनका शुक्रिया अदा करता हूँ। आप सभी बच्चों, आप सभी का भी मैं इस जलसे में इस्तकबाल करता हूँ, स्वागत करता हूँ। असल में दस से ग्यारह एक घंटे के अंदर अपने को प्रोग्राम ख़त्म करने का था। हमारे बहुत सारे बच्चे।
जालना जिल्ह्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी शिवाजी शेजूळ विरुद्ध एमपीडीए नुसार कारवाई करावी अशी मागणी ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांच्याकडे केली. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना शिवाजी शेजूळवर कठोर शब्दात ताशेरे ओढलेत.
जालना जिल्ह्यातील रामनगर साखर कारखाना येथे रमेश यज्ञेकर जोशी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी शिवाजी सेजूळ यांच्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून वाद आहेत. या पार्श्वभूमीवर प्रसिद्ध वकील गुणरत्न सदावर्ते यांनी जालन्यामध्ये अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांची भेट घेऊन शिवाजी सेजूळ विरुद्ध मोकाका कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. अशा लोकांकडून भटक्या विमुक्तांवर अन्याय होत असल्याचं देखील त्यांनी यावेळी म्हटलं आहे. यावेळी रमेश यादनेकर जोशी यांच्यासह अनेक नागरिकांची उपस्थिती होती.
बघा, संत साधू आज आमच्या सोबत आहेत आणि आम्ही सगळे प्रभू श्री रामांच्या विचाराचे आहोत. आम्ही संविधानवादी माणसं आहोत. भटक्या विमुक्तांवर अन्याय झाला नाही पाहिजे, ओबीसींवर अन्याय झाला नाही पाहिजे, श्रमजीवींवर अन्याय झाला नाही पाहिजे, कष्टकऱ्यांवर अन्याय झाला नाही पाहिजे, या मताचे आम्ही आहोत. परंतु जालना जिल्ह्यामध्ये प्राखर्यानं आम्ही काही गोष्टी नोट डाऊन करत आहोत. मग आपण जर म-, उदाहरणच द्यायचं म्हणलं तर श्री जोशी साहेबांच्या कुटुंबासोबत जी मारहाण झाली, ज्या प्रकारचा अन्याय, ते भटक्या विमुक्त आहेत. म्हणजे कुडमुडे जोशी या गावाहून त्या गावाला भटकंती करणारे, अरे जोशी कुलकर्णी देशपांडे झालोत आहोत म्हणून या देशाचे आम्ही आहोत की नाही, की केवळ केवळ आणि केवळ प्रबळ आहे कोणीतरी मराठा लीडरशिप शिवाजी शेजूळ म्हणून उद्धव ठाकरेचा तो प्रमुख आहे, तो तो अध्यक्ष आहे, तो तो त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी, तो यापुढं तडीपार झालेला आणि त्याची गुंडगिरी आणखीन कमी होत नाही. तो डीजे लावून लोकांना त्रास देतो, तो मास्टरमाइंड आरोपी आहे आणि अशा आरोपींना पाठीशी घातलं जाऊ नये, अशा आरोपींना कडवीच्या कडवी शिक्षा झाली पाहिजे. हेच ती हीच हीच ती लाईन असते की जी अवैध धंदे करत बसते, मग ते रेतीचे असोत मग ते कशाचे असोत. आणि अशा लोकांना कठोरात कठोर शासन झालं पाहिजे, अटक झाली पाहिजे. आणि यांना फक्त मला सांगायचं आहे की फक्त जे आहे भटक्या विमुक्त आणि ओबीसींसाठी किंवा श्रमजीवी आणि कष्टकऱ्यांसाठी मोका आहे का? तो मोका म्हणजे मी मराठा आहे, मी लीडर आहे, मी उद्धव ठाकरेचा लीडर आहे म्हणून मोका लागणार नाही का? तर ह्या सगळ्या गोष्टी या शिवाजी शेजूळ आणि याची गुंडावळी यांच्या बाबतीमध्ये आज आम्ही प्राखर्याने सन्माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना भेट घेऊन, शिष्टमंडळाने साधू संतांसोबत भेट घेऊन आम्ही ह्या सगळ्या गोष्टी अगदी म्हणजे कायदेशीरपणे त्यांच्यासमोर चर्चा केली, त्यांच्यासमोर ठेवल्या, त्यांना पत्र दिलं की या गुन्ह्यामध्ये नाहकपणे जे आहे ज्या प्रकारे त्रास दिला चाललाय, म्हणजे जे विक्टीम आहे त्यांना त्रास दिला चाललाय. आणि तेव्हा सन्माननीय पोलीस अधीक्षक साहेबांसमोर चर्चा झाल्यानंतर पोलीस काही अधिकारी सुद्धा उपस्थित होते, जोशी जोशी साहेब उपस्थित होते, साधू संत उपस्थित होते. सन्माननीय एस पी साहेबांनी दोन आदेश दिलेले आहेत. एक, श्री शिवाजी शेजूळ यांची यांना अटक करण्याच्या बाबतीमध्ये सूचना केलेल्या आहेत आणि दुसरं त्यांच्यावर एम पी डी, बरोबर आहे, एम पी डी खाली कारवाई करण्याच्या बाबतीत सुद्धा सक्त सूचना दिलेल्या आहेत. त्यांनी आश्वासित केलेलं आहे की माझा भटका, माझा वंजारी असेल, माझा कुडमुड्या जोशी असेल, माझा बंजारा असेल, माझा धनगर असेल, मी त्यांना विनंती केली, अरे आम्ही तर जे एस पी साहेब आम्ही सांगितलं की आम्ही तर इंग्रजांनीच सांगितलं क्रिमिनल ट्राईब होतो आणि त्याच्यातून आम्ही भटकी झालो. आमच्या बाबतीमध्ये आणखीन बराच काळ लागणार आहे, आम्ही ती माणसं आहोत, आम्हाला बोलता येत नाही. आजही आम्ही आता बोलायला लागलो बोलायला लागलो तर ही असा अत्याचार बरोबर नाही. मग तो जरंग्याचा अत्याचार असो की मग तो शिवाजी शेजूळचा अत्याचार असो, या सगळ्या गोष्टींचा निपटारा झाला पाहिजे. आम्हाला विश्वास निर्माण झाला पाहिजे की कायदा आमचं संरक्षण करतंय. आणि सन्माननीय एस पी साहेबांनी आम्हाला यथोचितपणे आम्हाला विश्वास दिलेला आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये आमच्या भटक्या विमुक्तांना, आमच्या या सगळ्या वर्गाला, आमच्या कष्टकरी या वर्गालावर कोणताही अन्याय होणार नाही, कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. शिवाजी शेजूळ आणि त्याची जी पिल्लावळ आहेत, जी गुंडावळ आहेत, या सगळ्या गुंडावळीमध्ये उद्धव ठाकरे त्यांचा कोणी आश्रयदाता असू देत की हा सरगना असू देत शिवाजी शेजूळ, याला कायद्या कायद्यासमोर नेल डाऊन, याला गुडघ्यावर आणा म्हणून आम्ही विनंती केली आहे.
दहशतवादाचा बिमोड करण्यासाठी ऑपरेशन सिंदूर सुरूच ठेवावं असं प्रतिपादन रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांनी केलंय.
भारताने देशांतर्गत दहशतवादी कारवाया थांबवण्यासाठी तसेच दहशतवाद्यांचा बिमोड करण्यासाठी ऑपरेशन सिंदूर सुरू ठेवावे, अशी मागणी रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांनी केली आहे. पहलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याला भारतीय सैनिकांनी ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानातील दहशतवादी तळे उद्ध्वस्त केलेत. या पराक्रमाबद्दल भारतीय सैन्यदलाचे अभिनंदन केलं पाहिजे. भारताने पाकिस्तानमधील दहशतवादी केंद्र उद्ध्वस्त केल्यानंतर पाकिस्तान मेटाकुटीला आला होता. भारतीय सैन्यदलाच्या कारवाईमुळे उभय देशात एक प्रकारचे युद्ध सुरू झाले होतं. यातच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी युद्धविरामासाठी हस्तक्षेप केला पाहिजे. डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेला हा हस्तक्षेप योग्य नाही. हा हस्तक्षेप भारताच्या संरक्षणविषयी बाबी हक्कासाठी घातक आहे. भारताने देशांतर्गत दहशतवादी कारवाया थांबवण्यासाठी तसेच दहशतवादाचा बिमोड करण्यासाठी हे ऑपरेशन सुरूच ठेवले पाहिजे, असे मत रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांनी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये घेतले आहे. आयोजित या पत्रकार परिषदेला रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर, रिपब्लिकन सेनेचे जालना आणि छत्रपती संभाजीनगरचे जिल्हा प्रभारी डॉक्टर सुशील सूर्यवंशी आदींची प्रमुख उपस्थिती होती.
पहलगाममध्ये ज्या पर्यटकांवर अत्यंत दुर्दैवी असा हल्ला झाला त्याबद्दल रिपब्लिकन सेना अत्यंत शोक व्यक्त करते आणि अत्यंत दुर्दैवी असा हा हल्ला होता, दहशतवाद्यांनी केलेला हल्ला आणि त्यावरती सरकारने जो सिंदूर ऑपरेशन सिंदूर नावाचं जे काही ॲक्शन घेतली त्याला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे आणि होता आणि राहील. आणि त्याच्यामध्ये पाकिस्तानी दहशतवादी बरेच स्थळ उद्ध्वस्त करण्यात आले, त्यांचे असणारे एअरफील्ड उद्ध्वस्त करण्यात आले. याबद्दल आम्ही भारतीय सैन्याचं मनापासून अभिनंदन करतो. आणि हे सर्व चालू असताना कुठेतरी पाकिस्तान मेटाकुटीला आला असताना अचानक डोनाल्ड ट्रम्प यांनी तिथून जाहीर करावं की या दोन्ही देशामध्ये आता युद्धबंदी झालेली आहे, आपण स्वतंत्र देश आहोत, त्यामुळे अशा परदेशी जे काही किती मोठे देश असले तरी त्यांचा हस्तक्षेप मानू नये असं म्हणणारे आम्ही आहोत. आणि आमचं असं म्हणणं आहे की या इथे आता पाकिस्तान आपल्या गुडघ्यांवर आलेला असताना अशा वेळेला अचानक हा जो काही आपण रिॲक्शन दिली होती, ऑपरेशन सिंदूर जे केलं होतं ते थांबवणं चुकीचं होतं. किंबहुना आज पाकिस्तानमध्ये प्रचंड असा असंतोष आहे. बलुचिस्तान वेगळा झाला असं तो म्हणतोय, तिथे सिंध प्रांत वेगळा होण्याच्या तयारीत आहे. पाक ऑक्युपाईड काश्मीर, आमचं म्हणणं आहे की आपल्याकडचं काश्मीर आणि पाक ऑक्युपाईड काश्मीर हे दोन्ही एकत्र व्हावेत, ही सर्व काश्मीरी जनतेची मागणी आहे. आणि हे सर्व शक्य असताना अशा वेळेला हा हल्ला मागे घेणं योग्य नाही. किंबहुना अशा पद्धतीने जर पाकिस्तानचे जर विभाजन झालं, बलुचिस्तान, सिंध, नंतर हे पी ओ के आणि राहिलेला फक्त पंजाब हा नुसताच पाकिस्तान म्हणून राहील, तर या देशावरती जवळजवळ आज आपण स्वतंत्र झाल्यानंतर पंच्याहत्तर वर्ष झालेली आहेत, पंच्याहत्तरच्या वरती झालेली आहेत आणि आपल्याला हा पाकिस्तान ही सतत डोक डोकेदुखी झालेली आहे, सतत दहशतवाद होतोय. त्यापेक्षा पाकिस्तानचं विघटन झालं तर ही डोकेदुखी संपू शकते. प्रचंड आपला जो सैन्यावरती आणि इतर गोष्टीवरती होणारा खर्च सुद्धा कमी होऊ शकतो. आणि त्यासाठी म्हणून सरकारने हे जे काही ऑपरेशन सिंदूर आहे ते कायम ठेवावं आणि पाकिस्तानला कायमची अद्दल घडावी अशी आमची रिपब्लिकन सेनेतर्फे मागणी आहे. आणि त्याचबरोबर सिंध प्रांतातल्या आणि बलुचिस्तानमधल्या जे काही आझादीचं आंदोलन होत आहे त्या आंदोलनाला सरकारनं पाठ भारत सरकारनं पाठिंबा द्यावा अशी आमची दुसरी मागणी आहे.
समर्थ शिक्षण प्रसारक मंडळ संचलित शांतिनिकेतन विद्या मंदिर या शाळेत नुकताच शालांत प्रमाणपत्र परीक्षेत शाळेनं घवघवीत यश संपादन करून आपली शंभर टक्के निकालाची परंपरा कायम राखली. उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचा अभिनंदन सोहळा शाळेत आयोजित करण्यात आला होता.
जालना शहरातील समर्थक प्रशिक्षण प्रसारक मंडळ संचालित शांतिनिकेतन विद्यामंदिर या शाळेमध्ये नुकताच शालांत प्रमाणपत्र परीक्षेमध्ये शाळेत घवघवीत यश संपादन करून आपली शंभर टक्के निकालाची परंपरा कायम राखली आहे. उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचा अभिनंदन सोहळा शाळेमध्ये आयोजित करण्यात आला होता. शाळेतील विद्यार्थिनी गौरी विलास राऊत हिनं शहाण्णव पॉईंट सात टक्के गुण मिळवून शाळेतून प्रथम क्रमांक मिळवला आहे. दिव्या सहारे हिनं एक्क्याण्णव पॉईंट वीस गुण मिळवून द्वितीय क्रमांक, तर श्रेयसी रत्ना पारखे हिनं एक्क्याण्णव टक्के मिळवून तृतीय क्रमांक पटकावला आहे. या सर्व विद्यार्थ्यांचा गौरव जेईएस जेईएस महाविद्यालयाचे प्राचार्य गणेश अग्निहोत्री यांच्या हस्ते आणि संस्थेचे अध्यक्ष भास्करराव आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली आणि उद्योजक महेंद्र देशपांडे यांच्या प्रमुख उपस्थितीत शाळेच्या वतीनं करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर शहर प्रमुख बाला परदेशी, दुर्गेश काठोटीवाले, संस्थेचे संचालक नंदकुमार जाधव, प्राचार्य राम कदम, पांडुरंग काळे, नंदलाल लसामपुरे, कय्यूब शेख यांची उपस्थिती होती.
म्हटलं बऱ्याचदा माझ्या मिसेसला पण घालता येत नाही. सर सोपं आहे म्हणे. म्हणजे म्हणजे काय? काहीच नाही, मी तुम्हाला एक छोटीशी फिल्म देतो सर याच्यावरची. आणि त्याने एक मला थिन फिल्म दिली वरती, अशी मॅग्नेटिक फिल्म. ती मॅग्नेटिक फिल्म लावली, हा चष्मा माझा गॉगलमध्ये कन्व्हर्ट झाला. चारशे तीनशे रुपयाची काहीतरी ती फिल्म. इनोव्हेशन महत्वाचं आहे आणि जालना हे इंडस्ट्रीयल हब आहे हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. आम्ही आता वर्ल्ड ट्रेड सेंटरचा पण एक कोर्स चालू करतो सर. वर्ल्ड ट्रेड सेंटर मुंबईला आहे आणि वर्ल्ड ट्रेड सेंटरचे कोर्स आहेत इम्पोर्ट एक्सपोर्ट मॅनेजमेंट, है ना. आजकाल आपण चित्रपटात बघतो, काय करतो मुलगा? मी इम्पोर्ट एक्सपोर्ट करतो. खरंच करतो का नाही माहित नाही.
शहरातील चंदनझिरा भागातील लहुजीनगर येथे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शुक्रवारी रात्री छापा मारून जवळपास एक्क्याण्णव हजार रुपयांचा साडेचार किलो गांजा जप्त करत महिलेस अटक केली आहे.
मानवी आरोग्यास घातक असलेला गांजा चंदनझिरा भागामध्ये महिला विक्री करत असल्याची माहिती पोलिसांना मिळताच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं शुक्रवारी रात्री लहुजीनगर झोपडपट्टी भागात राहणारी महिला पूजा नाईक यांच्या घरी छापा मारला आहे. घराची झडती घेतली असता एका गोणीमध्ये साडेचार किलो गांजा आढळला, ज्याची किंमत एक्क्याण्णव हजार रुपये यांपेक्षा अधिक होती. गुन्हे शाखेने हा गांजा जप्त केला आहे. या प्रकरणी चंदनझिरा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
जालन्यात संशयित आरोपीला पकडण्यासाठी गेलेल्या पोलीस कर्मचाऱ्यावर दगडफेक झाली आहे. जालन्यातील गोंदी तांडा येथील ही घटना घडली असून या दगडफेकीत दोन कर्मचारी जखमी झालेत. संशयित सात आरोपींविरुद्ध गोंदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून चार संशयित आरोपी महिलांना अटक करण्यात आली आहे, तर तीन आरोपी अद्यापही फरार आहेत.
जालन्यात संशयित आरोपीला पकडण्यासाठी गेलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांवर दगडफेक करण्यात आली आहे. जालन्यातील गोंदी तांडा येथील ही घटना असून या दगडफेकीमध्ये दोन पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत. अशोक नागरगोजे आणि शाकीर सिद्दीकी अशी जखमी झालेल्या कर्मचाऱ्यांची नावे असून त्यांच्यावर सध्या शहागड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उपचार सुरू आहे. काल सकाळी अकरा वाजेच्या सुमारास दुचाकी चोरीतील संशयित आरोपीला गोंदी पोलीस हे गोंदी तांडा येथे पकडण्यासाठी गेले होते. यावेळी दोनही पुरुषांसह एका महिलेनं पोलिसांच्या खासगी गाडीवर आणि पोलिसांवर दगडफेक केली. या दगडफेकीमध्ये दोन पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत, तर पोलिसांच्या खासगी वाहनांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. दरम्यान या प्रकरणी संशयित सात आरोपींविरोधात गोंदी पोलीस ठाण्यामध्ये विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय.
आणि हे बातमीपत्र इथेच संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab.
Modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, C B S E pattern, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी एल के जी ते नववी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, एन सी ई आर टीच्या धर्तीवर सी बी एस ई पॅटर्नची सुविधा उपलब्ध, अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari International Dream School, J E S महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क नऊ सहा सात तीन दोन तीन सहा शून्य शून्य सात किंवा नऊ शून्य सहा सात सात नऊ एक शून्य शून्य सात.